नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत जे आहे ते मे महिन्याचे 1500 रुपये लवकरच बँकेमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत. लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. मित्रांनो, या ठिकाणी 23 तारखेला GR पण आलेला आहे. GR मध्ये सांगितलेलं आहे, जेही लाडक्या बहिणीचे पैसे आहेत त्या फाईलवर या ठिकाणी सही केलेली आहे आणि ते लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर मित्रांनो, पण कधी होणार आहेत, किती तारखेला जमा होणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण का अशाच लाडक्या बहिणीच्या नवनवीन योजनेविषयी माहिती तुम्हाला ताबडतोब भेटणार आहे. या ठिकाणी पहा, महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेत गरीब महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. हे पैसे महिलांच्या बँक खात्यात येतात. एप्रिलमध्ये 10वा हप्ता मिळाला होता, आता 11वा हप्ता 24 मे 2025 पासून मिळणार आहे. तर हे पैसे कोणत्या महिलांना भेटणार आहेत आणि कोणत्या महिला पात्र असणार आहेत या ठिकाणी पाहू शकतात. ह्याच महिलांना हा हप्ता मे मधला भेटणार आहे. या ठिकाणी पहा, ज्या महिला महाराष्ट्रात राहतात अशा महिलांना भेटणार आहे. ज्यांचं वय 21 ते 65 वर्षापर्यंत आहे अशा महिलांना हा हप्ता भेटणार आहे. त्यानंतर ज्या महिला गरीब आहेत आणि कर टॅक्स भरत नाहीत अशा महिलांना हा हप्ता भेटणार आहे. ज्यांचं कुटुंब वर्षाला 2.5 लाखापेक्षा कमी कमवतात अशा कुटुंबांना या ठिकाणी अशा कुटुंबातील महिलांना जे आहे ते हे पैसे भेटणार आहेत. त्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे या ठिकाणी त्या महिलांना भेटणार आहेत, कारण की या ठिकाणी ट्रॅक्टर चालेल असं दिलेलं आहे, परंतु दुसरं कुठले चारचाकी वाहन नाही अशा महिलांना हे पैसे भेटणार आहेत. त्यानंतर ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे अशा महिलांना हे पैसे भेटणार आहेत आणि ज्या इतर सरकारी पेन्शन योजना घेत नाहीत अशांना सुद्धा हे लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार आहेत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, किती रुपये मिळणार, तर या ठिकाणी क्लिअरली पहा, लाडक्या बहिणींना किती रुपये मिळणार. तर या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणीचे कमेंट होते की आम्हाला 3000 रुपये भेटणार आहेत 2 महिन्याचे का 8-1.5 हजार रुपये भेटणार आहेत. या ठिकाणी पहा, आपण संपूर्ण प्रक्रिया माहिती करून घेऊयात. तर किती रुपये भेटणार आहेत, तर सामान्य महिलांना जे आहे ते 1500 रुपये मिळतील. आणि त्यानंतर खालचं सेकंड टप्पा पहा की काही महिलांना आधीच नमो शेतकरी योजनामधून 1000 रुपये मिळाले आहेत, त्यामुळे त्यांना फक्त 500 रुपये मिळतील. त्यांना आता ज्यांना एप्रिलचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना आता मेमध्ये 3000 रुपये मिळणार आहेत. कोणत्या महिलांना भेटणार आहे 3000 रुपये? ज्यांना काही एप्रिलचा हप्ता मिळाला नव्हता अशाच लाभार्थ्यांना, अशाच महिलांना जे ते 3000 रुपये मिळणार आहेत. आणि जे रेग्युलर आहेत, ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये हप्ता भेटतो त्यांना 1500 रुपयेच भेटणार आहेत. पहा, सर्व महिलांना एकाच दिवशी हप्ता मिळणार आहे का, हा पॉईंट पहा, कारण की आतापर्यंत म्हणजे 2-3 दिवस लागत होते, पण आता या ठिकाणी सर्व महिलांना एकाच दिवशी हप्ता मिळणार का हे पण आपण बघून घेऊयात. या ठिकाणी पहा, तर नाही, सर्व महिलांना एका दिवशी पैसे मिळणार नाही आहेत. हा हप्ता दोन भागामध्ये दिला जाणार आहे. त्यामुळे काही महिलांना लवकर तर काहींना थोडा उशीर होऊ शकतो. म्हणजेच या ठिकाणी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की 2 ते 3 दिवसाचा कालावधी असतो. आज जर सुरू झालं तर परवा दिवशीपर्यंत हे पैसे वाटप सुरू राहत असते. त्यानंतर पहा, यादीत आपलं नाव कसं शोधायचं? तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की आपल्या शहर किंवा गावाच्या वेबसाईटवर जा, माझी लाडकी बहीण योजना यादीवर क्लिक करा, आपलं गाव, वार्ड आणि ब्लॉक निवडा, व्ह्यू लिस्टवर क्लिक करा आणि यादी PDFमध्ये उघडेल, त्यात आपलं नाव तुम्ही शोधू शकता, तुमचं नाव. तर या ठिकाणी पहा, अर्ज मंजूर झाला की नाही कसं पाहायचं? या ठिकाणी तुम्ही जर अर्ज केलेला असेल तर मंजूर झाला नसेल तर अर्ज मंजूर झाला की नाही कसं बघायचं? तर ह्या वेबसाईटला तुम्ही जाऊ शकता. वेबसाईटवरती त्या वेबसाईटची लिंक आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन देऊ किंवा टेलिग्राम चॅनलवरती देऊ. तर आपला लॉग इन वर क्लिक करायचं आहे, आपला मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, ॲप्लिकेशनमध्ये रेलरवर क्लिक करायचं आहे आणि चिन्हवर क्लिक करून तुमचा हप्त्याची माहिती दिसणार आहे. त्यानंतर पहा की काही महिलांचे अर्ज फेटाळले. या ठिकाणी संपूर्ण माहिती पहा. राज्य सरकारने 5 लाख अर्ज नाकारले आहेत. जर अर्थात चुकीची माहिती दिली असेल किंवा पात्रता नसेल तर हप्ता मिळाला नाही. या ठिकाणी पहा, आधार कार्ड या ठिकाणी पाहू शकतात. आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे महत्त्वाचं आहे. अर्जात दिलेली माहिती खरी आणि बरोबर असली पाहिजे. जर हप्ता मिळत नसेल तर लगेच वेबसाईटवर माहिती तुम्ही तुमची स्वतःची चेक करू शकता, तुमचे स्टेटस पाहू शकतात. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, म्हणून लक्षात ठेवा की 24 मे 2025 पासून हप्त्याचे पैसे येणार आहेत आणि जर तुम्ही पात्र असाल आणि तर लवकरात तुमच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर हे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे काही पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना 24 मे पासून जे आहे ते पैसे त्यांच्या अकाउंटवरती जमा व्हायला सुरू होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला माहिती समजली असेल की लाडक्या बहिणींना कधी पैसे भेटणार आहेत आणि A to Z माहिती तुम्हाला नक्कीच लक्षात आली असेल की काय काय प्रक्रिया तुम्हाला या ठिकाणी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेली आहे. तरी पण तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न, शंका असतील तर आम्हाला कमेंट करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.